प्रकल्पग्रस्तांना मदतीचा हात, प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा सरकारचा निर्णय. एका महिन्यात पंच्याण्णव गावांचे सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार. बेकायदे घरे नियमित होणार. शुल्क आकारून भाडे करारावर घरे नियमित होणार. प्रकल्पग्रस्तांचे प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळाला आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी मदतीचा हात.